अन्न प्रक्रिया क्षमतेत बारा लाख टनावरून दोनशे अन्न निर्णयात निर्यात नऊ पॉईंट तीन अब्जापर्यंत वाढलेली आहे. दोन हजार तेरा.
आणि हे काहीतरी लोकांचं रिटायरमेंट प्लॅन आहे विदर्भ मुवमेंटमध्ये, म्हणजे काहीतरी म्हणजे जे राजकीय रिटायर्ड झालेले आहेत ते त्यांचा प्लॅन आहे, बाकी काही विषय नाही. विदर्भ काही फिजिबल नाही.
नाही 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 हा हा जो आहे हा मुनगंटीवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनीच तर आधी तो.
त्यांना समर्थन दिलं होतं विदर्भ, त्यांना लक्षात आलं की विदर्भ वेगळं होऊन काही फिजिबल होत नाही. आणि मी स्वतः पहिल्या दिवसापासून संयुक्त Maharashtra च्या फेवरमध्ये, चेतन भाऊला माहिती आहे, पहिल्या दिवसापासून.
पासनं या देशामध्ये भारतीय जनता पार्टी एनडीएची सरकार आहे. माननीय आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात सरकार या देशामध्ये काम करत आहे. आणि मागील अकरा वर्षात जे जे विकास कामं झाले त्या संदर्भात आपल्या सर्वांना मागील अकरा वर्षाच्या विकास कामासंदर्भातली माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अनेक जे प्रकल्प असतील, अनेक विकास कामं असतील, गरीब कल्याणाचे कामं असतील, सुशासन असतील, या सगळ्या माहिती देण्यासंदर्भात ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली.